आज या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवण्याचे एक मुख्य कारण म्हणजे मागील 3-4 दिवसापूर्वी म्हणजे 13, 14, 15 या तारखेला आमच्या लुमेवाडी गावाचा सुफी संत हाजी हाफिज फतेह मोहम्मद जोधपूर रहमतुल्लाह यांचा उरूस होता. त्या उरूसमध्ये 14 तारखेला कव्वालीचा प्रोग्राम असतो सालाबादाप्रमाणे. तर त्या कव्वालीच्या कार्यक्रमामध्ये एक आमचे मित्र पोलीस हवालदार सलगर साहेब यांना कव्वाली गाण्याचा छंद होता, परंतु तो त्यांना वर्दीमध्ये गाण्याचा म्हणजे हे नसल्याने ते गाण्यास नकार देत होते. परंतु आमच्या गावातील काही आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी आणि आमच्या सर्व समाजाच्या लोकांनी त्यांना एक विनंती केली की साहेब, आमच्या एक मन राखण्यासाठी आणि आम्हाला एक हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देण्याकरिता की तुम्ही एक कव्वाली गावी. आणि मागील काही दिवसापूर्वी आमच्या लुमेवाडी गावामध्ये एक झेंडा, हिरवा झेंडा ईद मिलाद निमित्त लावला आणि तो काही लोकांनी काढला, तर तो एक हिंदू मुस्लिमचा एक चुकीचा मेसेज गेलेला होता. तो चुकीचा मेसेजला त्याला सगळ्यांनी सहकार्य करून ते हिंदू मुस्लिम ऐक्य राखण्यासाठी ह्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि शेवटी आम्ही सर्वजण हिंदू मुस्लिम एकच आहोत ह्याचा एक मेसेज देणे, संदेश देण्याकरिता त्यांनी एक कव्वाली आमच्यासाठी गायली. आणि ते कव्वाली गात असताना ते आमचे मित्र जगन्नाथ कळसाईत साहेब यांना मी विनंती केली की साहेब, त्यांनी खूप अतिशय सुंदररित्या कव्वाली गायली, चढता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा. तर त्याचं बक्षीस स्वरूपामध्ये मी त्यांना माझ्या खिशातील 100 रुपये सुट्टे करून 10-10 रुपयेच्या 10 नोटा त्यांना दिल्या आणि त्यांना बक्षीस देण्याकरिता सांगितले. परंतु त्यांनी ते नकार दिला की मला वर्दीमध्ये असे काही पैसे देता येत नाहीत किंवा वाटता येत नाहीत. तरी मी सांगितलं की आमच्या लुमेवाडी गावामध्ये की 3 पार्ट्या आहेत ग्रामपंचायत लढवण्याकरिता, तर माझ्या पक्षातले 2, 3, 4 पोरं जर बक्षीस देण्याकरिता वरती गेले तर दुसऱ्या एका पक्षातले 10 पोरं वर जातील आणि तिसऱ्या पक्षातले 15 पोरं वर जातील आणि तिथं गोंधळ निर्माण होईल. आणि तो गोंधळ मागील वर्षी झाला होता. यावर्षी तो गोंधळ होऊ नये, गोंधळ रोखण्याकरिता त्यांना आम्ही सर्वांनी विनंती केली की साहेब, तुम्ही वरती जावं, तुम्ही गेल्यानंतर कुणी येणार नाही आणि ते पैसे तुम्ही बक्षीस स्वरूपामध्ये आमचे पैसे त्यांना बक्षीस स्वरूपामध्ये द्या, असं सांगून त्यांना ते पैसे देण्यास लावले. तर त्या दिलेल्या पैशाची व्हिडिओ क्लिप एक सोशल मीडियावरती काही लोकांनी व्हायरल करून, ट्रोल करून त्यांना चुकीचा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तो सर्व काही चुकीचा आहे. ते पैसे माझे होते, ते मी सुट्टे करून त्यांना द्यायला लावले, कारण तिथं गोंधळ निर्माण होऊ नये म्हणून.
आणि पोलीस आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे या लुमेवाडी गावात जो जेव्हापासून हाफिसा बाबांचा उरूस संपन्न होत आहे तेव्हापासून आमच्या गावाची आणि ह्या दर्गा ट्रस्टची एक प्रथा आहे की या ठिकाणी कव्वालीचा कार्यक्रमाचे उद्घाटन हे पोलीस खात्याकडूनच पोलीस PI असो की PSI असो यांच्या हस्ते होते. आणि ह्या ठिकाणी ह्या उरुसामध्ये या यात्रेमध्ये मुस्लिम धर्मापेक्षा हिंदू धर्माचे लोक जास्त संख्येने येतात आणि हे बाबांचं देवस्थान हे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक आहे. आणि या ठिकाणी या दर्ग्याचे पहिल्यापासून भूमिपूजन समारंभासाठी माननीय शरदचंद्र पवार साहेब आले होते, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील साहेब आले होते आणि तसेच या तालुक्याचे कृषीमंत्री दत्तामामा भरणे तसेच माजी मंत्री हर्षवर्धन पाटील साहेब हे सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी या दर्ग्याला नेहमी भेट देतात. तसेच पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आप्पासाहेब जगदाळे दरवर्षी या उरसाला येतात. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष गाडकर दादा हे सुद्धा या वर्षी सुद्धा आणि एवढ्या पावसात सुद्धा या ठिकाणी आले होते. आणि तसेच हनुमंत आबा कोकाटे हे सुद्धा आले होते. माझे म्हणण्याचं तात्पर्य असं आहे की या ठिकाणी सर्व हिंदू मुस्लिम धर्माचे सर्व आमदार खासदार या ठिकाणी येतात आणि तसेच सर्व भाविक या ठिकाणी येतात. आणि या आमच्या गावामध्ये जातीयवादाचा तिढा निर्माण व्हावा ह्यासाठी काही समाजकंटकांनी आमच्या गावामध्ये बहुसंख्य मुस्लिम आहेत, परंतु या ठिकाणी आमच्या गावात लावंड, माने, कुंभार असे आणि किंवा मातंग किंवा मागासवर्गीय समाजाचे जे हिंदू आहेत हे सर्व आम्ही एका ताटामध्ये जेवतो, गुन्हा गोविंद राहतो आणि आमचे ईदला आम्ही त्यांना कधी विसरत नाही आणि त्यांच्या सणाला ते आम्हाला कधी विसरत नाहीत. आणि आमच्या गावात कधीही जातीवादचा प्रकार घडला नव्हता, परंतु काही असे अदृश्य शक्ती आहेत की ज्यांनी आमच्या गावात सुद्धा हे सगळ्यात मोठी जी कीड लागलेली आहे आपल्या देशाला जातीवादाची, ती कीड या ठिकाणी आमच्या गावात यावी ह्यासाठी जाणून बुजून केलेला हा प्रकार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोलीस खात्यातर्फे मी मध्ये जो आता जाबीरभाईंनी सांगितलं की ईद मिलादच्या वेळेस जो झेंड्याचा प्रकार घडला होता त्यावेळेस बारामतीचे DYSP साहेब तसेच राठोड साहेब तसेच इंदापूरचे PI Kokane साहेब आणि बावळाचे PSI Raut साहेब ह्या सर्वांच्या खूप प्रयत्नानंतर आणि ह्या सर्व गोष्टींना सहकार्य करण्यासाठी आमचे कळसाईत साहेब यांनी या ठिकाणी आमच्या गावात लुमेवाडी ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा घेतला, लोकांना बोलवलं होतं आणि सर्व हिंदू मुस्लिम तरुणांना एकत्र येऊन त्यांना सांगितलं होतं की तुम्ही असलं काही करू नका जेणेकरून आपल्या गावाची बदनामी होईल. आणि कळसाईत साहेबांना काय घेणं देणं नसताना सुद्धा त्यांनी वैयक्तिक सगळ्यांच्या गाठीभेटी घेऊन ह्या गावात शांतता पसरावी ह्यासाठी प्रयत्न केलं. आणि कळसाई साहेबाबद्दल सांगायचं झालं तर ह्या कळसाई साहेबांचं खूप मोठं उपकार बऱ्याच लोकांवर आहेत. मी माझा एका मिनिटात थोडा उदाहरण सांगतो की हे पोलीस स्टेशनचे या ठिकाणी बावड्याला इन्चार्ज आहेत ते, तर ते कुठलीही आमच्या गावात कुठली केस गेली तर पोलिसांचं काम आहे तक्रार घेणे किंवा पुढं कारवाई करणे. परंतु एखादी तक्रार गेली तर ते अगोदर समजून सांगत असतात की बाबांनो असं करू नका, हे चुकीचं आहे, त्यामुळे तुमचं नुकसान होईल. आणि माझा स्वतःचा भाच्याचा एक असं मॅटर झालं होतं नवरा बायकोचं, तर त्यावेळेस आमच्या म्हणजे ती मुलगी आमच्या भाच्याची बायको जी आहे ती त्या ठिकाणी हुंडाबळीची केस करण्यासाठी त्या ठिकाणी गेली होती आणि ती म्हणत होती की मला आता तलाकच घ्यायचा आहे आणि मला केस करायची आहे. परंतु कळसाई साहेबांनी त्यांना समजून सांगितलं की ताई तू आता रागात आहेस, तू शांत बस आणि 2 दिवस विचार करून नंतर ये, नंतर आपण तुझी केस घेऊ, असं करून त्याचा राग शांत करण्याचा प्रयत्न केला. आणि नंतर मला माझ्या भाच्याला आम्हाला सर्वांना बोलून घेतलं आणि आम्हाला समजून सांगितलं की 2 दिवसात तुम्ही काय असेल ते व्यवस्थित करा आणि भांडणं करून केस करून काय होत नसतं. आणि 2 दिवसानंतर परत आम्ही एकदा गेलो, त्यावेळेस त्यांचा थोडा राग शांत झाला होता, परंतु पूर्ण राग शांत झाला नव्हता. परत कळसाई साहेबांनी सांगितलं की अजून 4 दिवस थांबा, असं करून त्यांनी एक आठवडा घालवला. एक आठवड्यानंतर तो प्रकरण मिटलं, राग शांत झाला, कोणीही कोणावर केस केली नाही. आणि आज ते माझा भाचा आणि त्यांचा नवरा बायको गुन्हा आज नांदत आहेत. त्यांचा संसार मोडत होता, मोडत असलेला मोडण्याच्या कतारावर आलेला संसार ह्या कळसाई साहेबांमुळे वाचला. असे बरेच उदाहरण कळसाई साहेबांचे आहेत की या ठिकाणी त्यांचं काही रोल नसताना सुद्धा ते सर्वांचं कुठलेही भांडण असेल तर भांडण तंटा ते मिटवण्याचे काम करतात. आणि अशा ह्या पोलीस खात्याने जे आमच्या गावावर तर लुमेवडे गावात पोलीस खात्याचं खूप पहिल्यापासून प्रेम आहे आणि कधीही आमच्या गावात त्यांनी आम्हाला कोणाला त्रास दिला नाही. अशा ह्या चांगल्या माणसांसाठी जर असं होत असेल तर आम्हाला राग येणं साहजिक आहे, आमच्या मनात खदखद आहे, आम्हाला वाईट वाटत आहे. आणि या ठिकाणी आम्ही SP साहेबांना विनंती करतो की पोलीस कॉन्स्टेबल सलगर साहेबांनी जी कवाली गायली ती आमच्या सर्वांच्या विनंती खातीर गायली होती आणि हिंदू मुस्लिमांच्या ऐक्यासाठी गायली होती आणि आमच्या विनंतीनेच मान देऊन कळसाई साहेबांनी त्यांना पैसे दिले होते. या त्यांचा काही रोल नाही आणि या लहानशा गोष्टीला खूप मोठं मॅटर करून ह्याला असं काही वेगळं स्वरूप देऊन आमच्या गावात जातीवादाचं तेल निर्माण व्हावं किंवा इथून पुढे उरसाला गालबोट लागावं अशी घटना करण्यासाठी समाजकंटक काम करत आहेत. माझी विनंती आहे SP साहेबांना की ह्या अशा गोष्टीवर आपण कृपया लक्ष देऊन समाजकंटकाला त्यांचा त्या ठिकाणी जागा दाखवा. आणि जर अजून काही ह्या पोलीस हवालदार कळसाई साहेबांसाठी जर वेळ आली तर आम्ही उपोषणावर बसणार आहे. आम्ही वेळ पडली तर SP साहेबांच्या दारात जाऊन बसू, परंतु पोलीस खात्यावर आमच्यामुळं त्यांच्यावर होणारा अन्याय आम्ही होऊ देणार नाही. कारण यात्रा आमची होती, गावाची होती, बाबांची होती, आपल्या सगळ्यांची होती. आणि या यात्रेचा जर त्यांना जर त्रास होत असेल तर आम्ही कोणीही शांत बसणार नाही. तरी माझी विनंती आहे की आमच्या या गोष्टीत दखल घ्यावी. लुमेवडे गावातील आपण सर्वांनी कळसाई साहेबांच्या पाठीमागे उभं राहायचं आहे आणि कळसाई साहेबांच्या पाठीमागे म्हणण्यापेक्षा बाबाच्या दारावरून सांगतो मी की आम्ही सत्याच्या पाठीमागे राहणार माणसं आहे आणि बाबांच्या आशीर्वादानं आम्ही सत्याच्या पाठीमागे राहणार आहे. आणि आपण सर्वजण म्हणा की आपण सत्याच्या पाठीमागे राहणार का?
हो, 100%.
आपण सत्याच्या पाठीमागे राहणार का?
100%.
आम्ही सर्वजण तुम्हाला ग्वाही देतो की आम्ही सत्याच्या पाठीमागे राहणार आणि एखाद्या वेळेस अन्याय होत असेल किंवा कोणाला आमच्या ह्या यात्रेमुळे त्रास होत असेल तर आम्ही हे कधीही होऊ देणार नाही, कारण ते बाबा सर्वजण पाहत असतील, ते अन्याय कधीही सहन होणार नाही.
यापुढे कळसाईत साहेबांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आपण काय संदेश द्याल की?
कळसाईत साहेबांच्या वरिष्ठ अधिकारी आम्ही हे संदेश देणार की यात कळसाईत साहेबांची थोडी सुद्धा चूक नाही आणि जाबीर भाईने सांगितल्याप्रमाणे आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या गावातील राजकीय गटतट आहेत आणि त्यामुळं तू वर गेला म्हणजे तुझा मान होतोय, माझा होत नाही. त्यामुळं वरिष्ठ कोकणे साहेबांनी स्वतः मिटिंग घेतली होती उरसाच्या अगोदर बावडा या ठिकाणी, त्या मी सुद्धा होतो. त्यावेळेस सांगितलं होतं की स्टेजवर कोणीही जायचं नाही, जेणेकरून तुमच्यात भांडणं होतील आणि यात्रेला गालबोट लागेल. गेल्या वर्षी थोडाफार आमच्यात कवालीच्या प्रोग्रामला असा गालबोट लागला होता, त्यामुळं कोण न जाण्याचा निर्णय झाल्यामुळं त्या सलगर साहेबांचं आम्हाला कौतुक करायचं होतं, त्यासाठी आम्ही कळसाईत साहेबाला पाठवलं होतं.
आज तुम्ही प्रकर्षानं दोन मुद्दे मांडले. ईद मिलादच्या पार्श्वभूमीवर ज्या दिवशी झेंडा लावला लिंबोडी चौकामध्ये, त्या दिवशी स्वतः DYSP साहेब आले होते, त्यांनी भेट दिली होती असं तुम्ही आता बोलला.
बरोबर, बरोबर.
आणि त्या गोष्टीचा राग मनात धरून या कव्वालीच्या कार्यक्रमामध्ये जे काय तुम्ही आज सांगताय की काय समाजकंटकाने हे व्हिडिओ क्लिप फिरवून हे गालबोट लावण्याचा एक प्रयत्न केला आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला नेमकं काय सांगायचं आहे प्रशासनाला, की तुम्हाला असं वाटतं का की प्रशासनातनं कारवाईची सुरुवात झालेली आहे ह्या संबंधित कॉन्स्टेबल कर्मचाऱ्यावर?
विशेषतः असा विषय आहे तो की कळसाईत साहेबांनी हा विषय मिटवला. विशेषतः त्यांचं खूप मोठं योगदान आहे, त्याच्यात राऊत साहेबांचं आहे, कोकणे साहेबांचं आहे, राठोड साहेबांचं आणि त्यांच्या सर्व सय्यद साहेब असतील आणि सर्व बावडा पोलीस स्टेशनचे जेवढे काही पोलीस अधिकारी असतील, ह्या सर्वांच्या मध्यस्थीने ते जो झेंडा लावण्याचा प्रकार मिटला. तर त्यांनी मिटवायला नको होतं असं बऱ्याच जणांना वाटत होतं. असे काही समाजकंटक असतात की हे पेटलं पाहिजे आणि सुरुंग कुठंतरी लागला पाहिजे, गावामध्ये गावामध्ये तेढ निर्माण झाले पाहिजे, जातीवाद निर्माण झाले पाहिजेत, असं काही निर्माण करण्यासाठी जे काही विडा उचलला होता त्याला त्या साहेबांच्या सहकार्याने आम्ही तो विडा हाणून पाडला आणि ते काही त्यांना साध्य होऊ दिलं नाही त्याच्यातून. म्हणून आता त्यांनी आम्हाला सोडून आता ते डिपार्टमेंटच्या पाठीमागं लागले की तुम्ही त्यांना सहकार्य केलं आणि हे सगळं काही मिटवलं, म्हणून ते डिपार्टमेंटचे क्लिप व्हायरल करून त्यांना हे करतात.
म्हणजे आता तुमचा स्पष्ट आरोप आहे की काही लोकांना असं वाटतं की हिंदू मुस्लिम तेढ निर्माण झाली पाहिजे आणि ह्या भागामध्ये दंगली घडल्या पाहिजेत.
एकता तेढ निर्माण झाली पाहिजे आणि एकता राहिली नाही पाहिजे. 100%. एक तर हिंदूंना आणि मुस्लिमांना एकमेकामध्ये लढवून आज तागायचा इतिहास आहे आमच्या लुमेवाडी गावामध्ये 70 ते 80% मुस्लिम समाज आहे या गावामध्ये. आज तागायत कुठल्याही ईदला हिंदू आमच्या घरी येतात ईदला आणि आम्ही त्यांच्या दिवाळी असेल इतर सणाला आम्ही त्यांच्या घरी जातो. गोडी गुलामाने राहून आजपर्यंत परंपरेनं चालत आलेला हा गाव आहे. या गावामध्ये प्रथमतःच हा हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि ते समाजकंटक लवकरच पोलिसांच्या कचाट्यात सापडतील.